तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. लोकसभा निवडणुकीचे पडघम सध्या जोरजोरात वाजू लागले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचे जागा वाटपही अंतिम टप्प्यात आहे. महायुतीचे घटक पक्ष असलेले केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनाही लोकसभा निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांची पहिली पसंती शिर्डी आहे. मात्र ती जागा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे. शिवसेना शिर्डीवरील आपला दावा सोडण्यास तयार नाही. त्यामुळे आठवले यांनी आपला मोर्चा सोलापूरकडे वळवलाय. पण त्यांच्या उमेदवारीचे भवितव्य भाजप हायकमांडच्या हाती आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळण्याची चिन्हे दिसत नसल्यामुळे अलीकडेच बंगळुरूमध्ये बोलताना आठवले यांनी आपण शिर्डी आणि सोलापूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे विधान केले होते. शिर्डी मतदारसंघ शिवसेना सोडायला तयार नाही. दुसरीकडे सोलापूरची जागा भाजपची हक्काची आहे. सोलापूरमधून सलग दोन वेळा भाजपचे खासदार निवडून आले आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये भाजपही आठवले यांना लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सोलापूरची जागा सोडणार का, हा खरा प्रश्न आहे. दरम्यान आठवले हे काँग्रेस आघाडीसोबत असताना पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर पंढरपूर लोकसभेचा माढा लोकसभा मतदारसंघात झाला. त्यानंतर आठवले यांनी आपला मोर्चा शिर्डीकडे वळवला होता. शिर्डीतून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली खरी, पण त्यात आठवले यांचा पराभव झाला. आता शिंदे शिर्डीची जागा सोडायला तयार नसल्याने आठवले यांनी आपला मोर्चा सोलापूरकडे वळवल्याचे बोलले जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर उत्तर सोलापूर, शहर मध्य, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या सहापैकी चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. उर्वरित दोनपैकी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आणि दुसरा आमदार काँग्रेसचा आहे. त्यामुळे सुरक्षित असणाऱ्या सोलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आठवलेंचा मनोदय दिसत आहे.